मटर पनीर तर सगळ्यांचीच फेवरेट असते, पण काजू, क्रीम आणि दहीशिवाय ही मटर पनीरची रेसिपी तुम्ही एकदा बनवलीत ना तर सगळेच तुमचे फॅन होतील आणि सगळेच याची रेसिपी विचारतील. आज मी अगदी देशी स्टाईलमध्ये मटर पनीरची रेसिपी शेअर करणार आहे. जशी पहिले लोकं बनवायची ना अगदी तशीच. तसं तर पहिले क्रीमचा तर आता पत्ताच नव्हता आणि काजूसुद्धा खूप कमी यूज व्हायचा. तशी एकदम रेस्टॉरंटवाली रेसिपी आहे, कारण रेस्टॉरंटमध्ये सुद्धा ना एवढा काही काजू किंवा क्रीमचा वापर नाही केला जात जेवढा आपण विचार करतो. तर पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल टाकून धूर येईपर्यंत एवढा तेल मी गरम केलेला आहे आणि त्यामध्ये आता आपण दोनशे ग्राम पनीरचे क्यूब कट करून तयार केलेले आहेत. ते आता पॅनमध्ये हलके शालो फ्राय करणार आहोत. जोपर्यंत याला लालसर कलर येत नाही तोपर्यंत याला फ्राय करायचा आहे. आणि बऱ्याच जणांना असं वाटतं ना की पनीर असं फ्राय करून एकदम चिवट असं होतो, पण तसं अजिबात होत नाही. पहिले तर असाच फ्राय करून वापरला जात होता पनीर आणि भाजीसुद्धा खूपच स्वादिष्ट आणि रुचकर बनायची. हलक्या कोमट पाण्यात एक चमचा मीठ टाकून हे फ्राय केलेले पनीरचे क्यूब याच्यात टाकून ठेवून द्या. अशाने जे पनीर आहे ना तो एकदम सुपर सॉफ्ट राहतो. पण हा पनीरला ना एकदम हाय फ्लेमवरती एकदम लाल लाल ब्राऊन असं नाही करायचं आहे. मीडियम टू लो फ्लेमवरतीच हलक्या हलक्या लालसर कलर येईपर्यंत फ्राय करायचा आहे. आणि खरंच सांगते, अशा पद्धतीने केलात ना तर पनीर अगदी शेवटपर्यंत एकदम सुपर सॉफ्ट राहणार आहे. मी आता उरलेल्या तेलातच लसूणच्या दहा ते बारा पाकळ्या टाकून हलकी फ्राय करून घेतली आणि नंतर सोबतच दोन कांदे उभे पातळ चिरून केले होते, कापले होते, ते टाकणार आहोत. आणि आता इथे मी एक कप ताजे मटर घेतले होते आणि यांना आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहेत. आपला जो मसाला फ्राय होत आहे टोमॅटो सॉरी लसूण आणि कांद्याचा, तोपर्यंत इकडे आपले मटरसुद्धा शिजून होतील एक साईडला. आणि जर तुम्ही डायरेक्टली कच्चे मटर टाकले ना तर भाजीला शिजवायला जास्त वेळ जातो. जर तुम्ही फ्रोझनवाले यूज करणार असाल तर त्यांना हलक्या गरम पाण्यातून काढून वापरू शकता. इकडे आता लसूण आणि कांदासुद्धा फ्राय झालेला आहे, खूप छान फ्राय झालेला आहे. बघा तुम्ही, कलर चेंज झालेला आहे. तर आपल्याला आता या स्टेजपर्यंतच भाजून घ्यायचं आहे, करपवायचं नाही. याच्यासोबतच आपण एक मोठा अद्रकचा तुकडा आणि दोन हिरवी मिरची, दोन मसाले याच्यात जाणार आहेत, एक दालचिनी आणि दुसरा दोन वेलची. अजिबात स्किप करू नका, टेस्ट खूपच छान येते आणि आणि यासोबतच त्याच्यात टाकणार आहोत मी पन्नास ग्राम पनीर. हा मी आत्ताच घरी बनवला आहे, जस्ट असाच दुधामध्ये गरम पाणी टाकून गाळून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास मी याचीसुद्धा रेसिपी बनवेल, मला कॉमेंट करून नक्की सांगा पनीर कसा बनवायचा इन्स्टंटवाला. पनीर टाकल्याने याची जी ग्रेव्ही आहे ना ती खूपच जास्त रिच आणि क्रीमी बनते. हे खूपच मस्त आहे ना की काजू किंवा कोणत्याही क्रीमशिवाय ही पनीर ग्रेव्ही एकदम फर्स्ट क्लास बनते.
याच्यात थोडं पाणी टाकून मी या ग्रेव्हीला ना एकदम स्मूथ अशी वाटून घेतलेली आहे, एकदम फाईन करून घ्या जशी मी इथे बनवली आहे. आता कढईमध्ये टाकणार आहोत एक मोठा चमचा बटर किंवा तुम्ही हवं तर तेलसुद्धा टाकू शकता. सोबत याच्यात टाकणार आहोत अर्धा छोटा चम्मच जिरा, अर्धा छोटा चम्मच हळद, अर्धा छोटा चम्मच काश्मीरी लाल तिखट. हलक्या मंद आचेवर आपण याला भाजणार आहोत. लक्षात असू द्या की मसाले खूप लवकर तेलात करपतात. आता आपण जी ग्रेव्ही बनवून घेतली ती याच्यात टाकणार आहोत. आता येतो सगळ्यात मेन पार्ट, ग्रेव्हीला फ्राय करून घेणे. त्यानंतर मी लगेचच टोमॅटो कापले होते मोठे मोठे कट करून. मी टोमॅटो सिम्पली बॉइल्ड वगैरे केलेले नाही आहे, सिम्पली कट केले मोठे मोठे आणि मिक्सरला वाटून याच्यामध्ये टाकलेले आहेत. एक ट्रिक मी इथे सांगते, बऱ्याच जणांच्या बाबतीत असं होतं ना की भाजी एवढी टेस्टी नाही होत, तर त्यासाठी एकच ट्रिक आहे. ज्याची ग्रेव्ही असते ना त्या भाजीची ती खूप चांगल्या पद्धतीने फ्राय करून घ्या. म्हणजे एकूणात काय, कोणत्याही भाजीचा मसाला अगदी खरपूस भाजला गेला पाहिजे, म्हणजे कोणतीही रेसिपी किंवा भाजी तुम्ही कराल ना ती शंभर टक्के स्वादिष्ट लागणार आहे. आता या ग्रेव्हीमध्ये खूप छान पद्धतीने भाजून घ्या, अगदी काही घाई नाही आहे, अगदी चार ते पाच मिनटं चांगलं भाजून घ्या, त्याने आपली जी रेसिपी आहे अतिशय भन्नाट होणार आहे. आता ह्याच्यामध्ये एक चम्मच मीठ टाकायचं आहे, अर्धा छोटा चम्मच साखर. साखर टाकल्याने याची टेस्ट खूप छान येते. सोबतच टाकत आहे पनीर बटर मसाला, सोबत अर्धा छोटा चम्मच धणे पावडर आणि अर्धा छोटा चम्मच मी याच्यात अजून लाल तिखट टाकलं आहे. याच्यात मी अजून इतर कोणतेही मसाले टाकले नाहीत आणि खरं सांगायचं तर टाकायची गरजही नाही पडत. स्टार्टिंगला मी फक्त दोन वेलची आणि दालचिनी ॲड केली होती आणि एक चमचा पनीर बटर मसाला. आणि ही ग्रेव्ही एवढी टेस्टी बनते ना, आता तुम्ही बघू शकता ग्रेव्ही मस्तपैकी तेल सोडायला लागली आहे. आणि त्यानंतर मी लगेचच मटर टाकून याच्यामध्ये पाणी ओतून लगेच झाकण ठेवून दिलं. दोन ते तीन मिनटाकरता शिजून घ्या आणि लगेच थोडंसं आपल्या घरामध्ये असेल तर कढीपत्ता टाकून द्या, छान टेस्ट येते. आणि त्यानंतर लगेचच आपण आपले जे क्यूब्स होते फ्राय केलेले ते टाकून द्या. या पद्धतीने करायचं आहे. मी पाहत असाल मी ते कसं केलेलं आहे. पनीरचे क्यूब टाकल्यानंतर पुन्हा ग्रेव्ही आपली दोन मिनटं छान शिजवून घ्या. आपला पनीर बटर मसाला अशा पद्धतीने बघा आपली भाजी किती छान झालेली आहे. मला तर खूप मस्त वास उठला आणि मस्त अशी भूक लागली. आता आपली जी भाजी आहे मटर पनीरची ती खायला ते रेडी झालेली आहे. चला तर मग अशा छान छान रेसिपी आणि नवीन नवीन रेसिपी आणि नवीन ट्रिकसोबत जर पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.